रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. हे जे ड्रेसेस आहेत जे मी परकर पोलके किंवा झब्बे मुलांसाठी मुलींसाठी असे वेगवेगळे डिझाईन करते, धोती पॅटर्न, ते ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर सगळ्या ह्या ड्रेसेसबद्दल माहिती दिलेली आहे. तर व्हिडिओ न स्किप करता पहा आणि एंडिंगचं पूर्ण डिझाईन पहा नक्की.
व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. साईडला दोन्ही तुम्हाला मॅचिंग असे ड्रेस देता दिसत आहेत. हे आहे परकर पोलकं, हे आहे झब्बा आणि धोती. म्हणजे समोरचं जॅकेटसारखं इथपर्यंत हाताचा आहे झब्बा आणि धोती. आणि ह्याच्यावरचे हा सुंदर असा ह्याचा बेल्ट आहे जो ह्या ड्रेसवरचा आहे. तर तुम्हाला माहिती आहे मी फुल असे ऑर्डर घेत असते मुलांचे, त्यामध्ये बऱ्याच व्हरायटी तुम्हाला पाहायचे असतात. हे साडीतले बनवलेले आहेत. एक साडी आणून आम्ही जसे जसे ऑर्डर येतात त्याप्रमाणे बनवते. हे खास बनवलेत माझ्या बहिणीच्या मुलांसाठी, इरा आणि ह्याच्यासाठी दोघांसाठी बनवलेले आहेत. तुम्ही पुण्याचा व्हिडिओ पाहिला असेल तर त्याच्यात तुमच्या लक्षात येते. तर त्यांच्यासाठी खास असे मी वेगवेगळे वेगवेगळे डिझाईन केलेत आणि खूप सुंदर दिसतात. कॉम्बिनेशन खूप जबरदस्त दिसतंय. हा तुम्हाला मी जवळून दाखवते. हा झिरो साईज ते एक वर्षापर्यंतच्या बाळाच्या मापाचा आहे. जसा कपडा असतो त्यानुसार किमती असतात. आणि ह्याचा असा परकर आहे आणि खाली कॉटनचा फुल अस्तर आहे. आतून हा पूर्ण कव्हर केलेले, कुठेही टोचणार नाही. आणि हे असं आहे, थोडंसं वाढत्या मापाचं शिवलेलं आहे, कधी तरच घालतो. पफ स्लीव केलेले, खूप सुंदर ह्याचा असा गेटअप दिसतोय. कॉम्बिनेशन बघा, उठून एकदम उठून दिसतायत, तुम्ही इमॅजिन करू शकता. आणि त्यानंतर हे आहे आणि हे बघा, हे तर खूप सुंदर दिसतंय. ह्याला बटन आहेत समोरून, हेही कुठेही टोचणार नाही. वेगळा आहे खूप, म्हणजे फुल स्लीवचं इथपर्यंत आहे, त्याचं फॅशन आहे म्हणून. आणि खाली धोती, धोतीमध्ये इथपर्यंत ह्याची हाफ चड्डी असते कॉटनची आणि इलॅस्टिक आहे, इलॅस्टिक लूजच असते. कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतंय. तुमच्याकडे अगर कपडा असेल तर तुम्ही पाठवू शकता. मॅचिंग आता करतात खूप असं, म्हणजे साडीला आई वडिलांचे जे आहे ते सेटमध्ये तर तुम्ही असं बनवू शकता. जुळे असतील तर तर असे कलर कॉम्बिनेशन असं पाहिल्यानंतर सुद्धा खूप जबरदस्त कलर खूप सुंदर दिसतात. हे पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येत असेल की कसं दिसतायत. हा एक आहे. असे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये तीन ते चार ड्रेसेस दाखवणार आहे. तुम्ही ते पाहायचे आणि त्यानंतर तुम्ही ऑर्डर देऊ शकता. एक सेट पाहिला तुम्ही, तो कॉटन सिल्कमध्ये होता. तर आत्ता पैठणीचे फॅशन आहे, तर पैठणी काही नाही करणार आहे. तर पैठणीचा दुसरा ड्रेस बनवलेला आहे. थोडे थोडेसे चेंजेस आहेत. एकच डमीच्या ह्या मापाला बसते, दुसरे ह्या माप बसत नाही, त्यामुळे ह्याच्यात थोडीशी फिनिशिंगला तुम्हाला गडबड वाटत असेल पाहिल्यानंतर तर तुम्ही पाहू शकता. ह्याला मी थोडंसं वरती करते तर खूप सुंदर असे ड्रेसेस दिसतात आणि हे तुमच्या बजेटमध्ये बसतात. तर तुमच्याकडे तुमची साडी असेल पैठणीचे तर त्याला तुम्ही मॅचिंग करू शकता.
तुम्ही सगळ्याच कलरमध्ये माझ्याकडे पैठणीचे बघितले, जास्त करून रेड ते, तर ह्यावेळेस थोडंसं वरचा पण बेस वेगळा आहे, हा पण वेगळा आहे. जसं हे होतं, तिची एक साडी आहे त्याला मॅचिंग केलं, कॉम्बिनेशन छान दिसत आहेत. सरांना विचारते कसे दिसत आहेत दोन्ही ड्रेस. हे इकडे <laughs> एवढे एवढेच आहेत ना, कसे वाटतात? हां, माझ्या मुलीच्या वेळेस असे नाही, असे असे पण नाही, मी शिवलेली तिला पण असे नाही. पाय मला असं पाहतच राहावं लागतं, व्हिडिओ करते ते विसरूनच जाते का असं वाटतंय. खूप सुंदर ह्याचं हे आहे जॅकेट आणि स्लीव इथपर्यंत ठेवले, स्लीवलेस नाही शिवलेला आहे हा. ॲक्च्युली जॅकेट स्लीवलेसच असतो, पण आम्हाला असा पॅटर्न हवा होता तर त्याच्यामुळे. आणि पुढे ओपन आहे, बटन आहे त्याला आणि खाली धोती आहे. कॉम्बिनेशन जबरदस्त दिसतंय पैठणीचं, पैठणीला तर तोडच नाही. आणि त्याच्यावरती पण बो आहे, अशी डिझाईन आहे, दोन्हीच्या दोन्ही उठून दिसतात. हा मला वाटतं दुसरा पॅटर्न आहे, पहिला पॅटर्न दाखवलाय तो तुम्हाला, तो हा हा पैठणीचा झाला, तो कांजीवरममध्ये आहे. आणि दुसरा पुढचा असं बनारसी, म्हणजे जे आपले फेमस आहेत ना कांजीवरम, बनारसी, वन पैठणी, इरकल अशा पॅटर्नमधले शिवलेले आहेत. ह्याच्यामध्ये मी तुम्हाला जास्तीत जास्त सगळे ड्रेसेस दाखवते. ही साईज झिरो ते पाच वर्षापर्यंत आहे. जसं साईज वाढते तसं त्याच्या किमती वाढतात, हेही तुम्हाला सांगते. आत कॉटनचा अस्तर ह्याला फुल वापरलेला आहे, टॉपला फुल वापरलेला आहे, खाली जो घागरा किंवा परकर आहे त्याला फुल वापरलेला आहे, ह्याला इथपर्यंत आहे. म्हणजे तुम्हाला दुसरं काही आत कॉटनचा कपडा घालायची गरज नाही पडत आहे. खूप सुंदर दिसतात फोटो शूटसाठी, ह्याच्यासाठी माझ्याकडे पैठणीचे ऑर्डर भरपूर असतात. पण रेड आणि दुसरं काय बोलतो पिंक आणि मरून हे जास्त पाहिलेत, हे थोडंसं वेगळं आहे. हा कपडा सेडिंगमध्ये दरवेळेस चेंज होतं, जसं ऑर्डर असतात आमच्याकडे सगळ्या प्रकारचे आम्ही कपडा दाखवण्याचा प्रयत्न करतो. त्यात कॉम्बिनेशन जे जास्त असतं त्याला ते जसं सूट होईल खालचा क कलर तसं आम्ही त्याला मॅचिंग करतो. आणि ह्याचं काट आहे, तर ह्याला हे असे काट आहेत, थोडेसे पैठणीमध्ये काट वेगळे आहेत, कारण दरवेळेस थोडंसं उन्नीस वीस असं चेंज येतं आहे. तर हे दोन्ही ड्रेस तुम्हाला कसे वाटले? तुम्ही स्वतःही शिवत असतील तर खूप कमीमध्ये हे तुम्ही बसवू बसवू शकता. हा कपडा वेगळा घ्यायचा आहे हा, आणि हा वेगळा घ्यायचा आहे. तुम्ही साडी आणून नक्की त्याचं वापरू शकता काटाला, किंवा असा कपडाही भेटतो, जसं तुम्हाला परवडेल. तुमच्या जवळपासच्या दुकानात कुठेही असेल, कुठल्याही तुम्ही शे शहरात राहत राहत असतील, खेडेगावात राहत असतील, तर जवळपास कुठं दुकान असतील तर तिथं तुम्हाला भेटते. नक्की तुम्ही दरवेळेस मला कपडा विचारता त्याचीही माहिती दिली. तर हे दोन्ही ड्रेस कसे वाटले ते नक्की सांगा. ऑर्डर द्यायचं असेल तर ऑर्डर देऊ शकता. बॅक कॅमेराने मी ते ड्रेसेस दाखवलेत की नाही, हे ड्रेस दाखवते मी तुम्हाला. मला वाटतं बॅक कॅमेराने गे त्याच्यामध्ये दाखवलंच नाही, मी जवळ घेऊनच दाखवलं होतं. शॉर्ट व्हिडिओ केलेलं आहे, शॉर्ट व्हिडिओमध्ये तर तुम्हाला दिसणारच आहे. हे बघा असे सुंदरसे हे असे ड्रेसेस. तिसरा ड्रेस दाखवते, बनारसीमधला आहे. वरचा जो आहे तो प्लेन वापरला आहे आणि तिन्हीमध्ये मी वेगवेगळे चेंजेस केले. पहिला ब्लाऊज पाहिला तर पफ स्लीव आहे आणि त्याला असं प्लेन आहे. दुसरा पाहिला तर तुम्ही स्लीवलेस पाहिलेला आहे आणि ह्याच्यामध्ये पफ आहे, इकडं झालर आहे आणि ह्याला इथपर्यंत ह्याला कॉलर आहे, एक विदाऊट कॉलर शिवलेला आहे. डम्मी नाही आहे म्हणून थोडासा हा ड्रेसचा लुक आणि थोडासा असा वेगळा वाटतो आणि इथं ठेवायला पण हे नाही आहे मला. तर हा बनारसी सिल्क ब सेमी सिल्कमध्ये येतो, जो आम्ही नऊवाऱ्या साड्या बनवतो त्याच्यासाठी जे कप साड्या आणतो त्यातच ह्या साड्या आणून ठेवलेल्या असतात, ज्यांना जसं आवडतं त्यानुसार हे केलेले आहेत. हे मी माझ्या बहिणीशी डिस्कस करूनच डिझाईन केलेले आहेत, कारण तिला साड्यांनाही मॅच पाहिजे आणि मुलांनाही चांगलं दिसलं पाहिजे. हे शिवताना ती जास्त करून मला सांगितली होती की कॉम्बिनेशन हे ते तिच्या जे डिस्कस केलेलं, तर तिला जसं आवडले किंवा मी मीही सुचवलेलं आहे, असं नाही की सगळं तिच्याच ह्याच्यावरती केलेलं आहे, आवडीवरती केलेलं आहे. मलाही एक दोन ड्रेसेस आवडले होते, मी त्या पद्धतीने शिवले. तर हे दोन्ही आहेत, खूप छान दिसतात. मुलीसाठी तुम्हाला आता जुळे आहेत म्हणून आपण मॅचिंग करतो, जुळे नसतील तर तुम्ही मुलीसाठी सुद्धा असे वेगवेगळे पॅटर्न शिवू शकता. खूप कॉम्बिनेशन छान दिसतंय. गळा आणि थोडासा वाढता मापच शिवते मी, कारण काय हे कधी तर ड्रेस घालण्यात येतात. हे पफ स्लीव बघा, ह्याला काट वापरलेला आहे, ह्याचा काट आहे आणि घेर आहे आणि घेर खूप जास्त आहे. नाही म्हटलं तरी दीड दोन मीटर दीड मीटरचा घेर आहे आणि आत कॉटन अस्तर आहे, इलॅस्टिक आहे, मागे ह्याला बटन आहेत, कारण मुलांना हुक चालत नाहीत लहान मुलांना, ते एक पाहायचं असतं. तर अशा पद्धतीने हे सगळे ड्रेसेस खूप छान असे डिझाईन केलेत. असं शक्यतो जुळ्यांचे मी एक मुलगा एक मुलगी असं मला नाही वाटत मी डिझाईन केलेत का, हां असं केलेलं आहे. छोटी मुलगी म्हणजे तीन महिन्याचं बाळ आहे, त्याच्यानंतर तिचा भाऊ आहे पाच वर्षाचा, असं केलं आहे. सेम असणाऱ्यांचं मी केलेलं मला आठवत नाही आहे. तर हे मला ह्यावेळेस हा चान्स मिळाला सेम डिझाईन एकाच ह्यांचे शिवण्यासाठी. आणि हे समोर बटन पाहू शकता, कॉलर आहे आणि हे असं आहे, मागे धोती पुढे धोती, इतके सुंदर झाले ड्रेस सगळे. हे पाहिल्यानंतर आपण आपल्या मुलांना इमॅजिन करू शकतो की कसे दिसतात. तर खूप छान कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला कुठलं कॉम्बिनेशन हवं असेल त्या कॉम्बिनेशनने तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता किंवा तुमच्याकडे कपडा असला तरी तुम्ही पाठवू शकता. ह्याच्यामध्ये तुम्ही असा सेम हवा असा अगर तुम्ही बोलले तर काट किंवा कलर कॉम्बिनेशन तुम्हाला मी दाखवते, त्यानंतर तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर ऑर्डर द्यायचे आहेत. मी तीन प्रकारचे ह्याच्यामध्ये ड्रेसेस दाखवले. अजून एक खणाचा होता पण तो पूर्ण रेडी नाही आहे, त्यामुळे हे तिन्ही ड्रेसेस ह्यात ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेत. कसे वाटले शॉर्ट व्हिडिओमध्ये पण तुम्ही व्हिडिओ पाहताच, त्याच्यातसुद्धा तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर करू शकता. तुम्ही स्वतः शिवणार असतील तर शिवू शकता किंवा तुम्ही कुठं कोणाकडून डिझाईन करून घेत असतील तर त्यांना तुम्ही हे स्क्रीनशॉट काढून दाखवू शकता. तर हे बॅक कॅमेराने पाहूया कसे दिसतात ड्रेसेस.
खूप सुंदर दिसतात. सिंपल गोल गळा आहे, पफ स्लीव, ह्याच्यामध्ये शायनिंग कमी वाटतं आणि ॲक्च्युली खूप शायनिंग. हां, हा जो आहे ना असं शायनिंग आहे आणि खालच्या ह्याला तर बनारसी सिल्क, त्याला तोडच नाही आहे. अशा प्रकारचे हे सगळे ड्रेसेस रेडी केलेत. हे बटन पहा, कॉम्बिनेशन खूप छान दिसतात. पैठणीचे तर आहेतच, ह्यात पण तुम्ही करू शकता. ह्याच्यामध्ये मी सगळ्याच पद्धतीचे ड्रेसेस दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ड्रेसेस कसे वाटले नक्की सांगा आणि ह्याच्यामध्ये काय कॉम्बिनेशन तुम्हाला सुचवायचं असेल तर तुम्ही सुचवू शकता. आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये असेच नवीन नवीन डिझाईन घेऊन. धन्यवाद.